Hello student, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता आठवीचा विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र. यातला हा जो नागरिकशास्त्र भाग आहे या भागातला पहिलाच जो धडा आहे संसदीय शासन पद्धतीची ओळख, या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, शाळेमध्ये तुम्हाला हा धडा शिकवून झाला असेल तर या व्हिडिओमध्ये आपण याचा आज स्वाध्याय बघूया. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर यातला पहिला प्रश्न, संसदीय शासन पद्धती येथे विकसित झाली. पर्याय दिलेले आहेत अ इंग्लंड, ब फ्रान्स, क अमेरिका, ड नेपाळ. तर विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर खाली पूर्ण वाक्यामध्ये दिलेलं आहे बघा. संसदीय शासन पद्धती या ठिकाणी मी इथे हायलाइट करते, इंग्लंड येथे विकसित झाली, म्हणजेच पर्याय अ हा बरोबर आहे. पुढे, अध्यक्षीय शासन पद्धतीत हे कार्यकारी प्रमुख असतात. पर्याय बघा, प्रधानमंत्री, ब लोकसभा अध्यक्ष, क राष्ट्राध्यक्ष आणि ड राज्यपाल. तर उत्तर आहे अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न दुसरा बघणार आहोत. खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला हा असा तक्ता दिलेला आहे. मंडळाचे नाव आणि त्यांचे कार्य, कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. तर आपल्याला त्यांचे कार्य लिहायचं आहे. तर याचं उत्तर आहे असं, कायदे मंडळ. तर त्यांचं कार्य आहे कायद्यांची निर्मिती करणे. दुसरं आहे कार्यकारी मंडळ. तर याचं कार्य आहे कायद्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणे, राज्यकारभाराविषयीची धोरणे ठरवणे. आणि तिसरं आहे न्यायमंडळ. तर याचं कार्य आहे न्यायदान करणे.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला इतर कुठल्या विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. तर यातलं पहिलं, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. तर याचं का उत्तर बघा, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला कारण ब्रिटिश राजवटीच्या काळात, या ठिकाणी राजवटी ट आहे, राजवटीच्या काळात भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती. ब्रिटिशांनी या पद्धतीने राज्यकारभार करण्यास सुरुवात केली होती. संसदीय शासन पद्धतीचा भारतीयांना परिचय झाला होता. तिसरा मुद्दा आहे, संविधान सभेत या पद्धतीवर पूर्ण चर्चा होऊन त्यावर निर्णय घेण्यात आला. यामुळे भारतीय संविधानकर्त्यांनी भारताला अनुकूल ठरेल असा बदल करून संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचार विनिमय महत्त्वाचे असते. तर याचं उत्तर बघा, संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचार विनिमय महत्त्वाचे असते कारण संसदीय शासन पद्धतीत चर्चा विचार विनिमय करून अंतिम निर्णय घेतले जातात. या चर्चेत विरोधी पक्षाचे सभासदही भाग घेतात आणि ते शासनाच्या धोरणातील त्रुटी दाखवून देऊ शकतात. तिसरा मुद्दा आहे, सार्वजनिक हिताच्या प्रश्नांवर संसदेत चर्चा होते आणि मगच कायदे निर्मिती होते. आणि चौथा आहे, संसदेला अधिक निर्दोष कायदे तयार करण्यासाठी चर्चा व विचार विनिमय होणे महत्त्वाचे असते. विद्यार्थ्यांनो, पुढील प्रश्न आहे चौथा, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा.
यातला पहिला, जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? तर याचे उत्तर, पहिला पॉइंट, प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ आपल्या सर्व कृती आणि धोरणांसाठी पुन्हा कायदेमंडळालाच जबाबदार असतात. अशा पद्धतीला जबाबदार शासन पद्धती असे म्हणतात. दुसरा, या पद्धतीत कायदेमंडळाला विश्वासात घेऊनच मंत्रिमंडळाला राज्यकारभार करावा लागतो. तिसरा मुद्दा, एखाद्या खात्याचा निर्णय हा राज्याचा निर्णय मानला जातो. या निर्णयाची जबाबदारी संपूर्ण मंत्रिमंडळाची असते. चौथा, सामूहिक जबाबदारी हे संसदीय शासन पद्धतीचे आणखी एक खास वैशिष्ट्य आहे. मंत्रिमंडळाच्या या सामूहिक जबाबदारीच्या पद्धतीलाच जबाबदार शासन पद्धती असे म्हणतात. हे झालं या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न दुसरा, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर हा प्रश्न महत्त्वाचा आहे, तर या ठिकाणी मी इम्पॉर्टंट मार्क करते. दोन मार्क्सला हा प्रश्न विचारला जातो. उत्तर, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. पहिला मुद्दा, ज्या पद्धतीत कार्यकारी प्रमुख म्हणजेच राष्ट्राध्यक्ष थेट जनतेकडून निवडला जातो ती पद्धत म्हणजे अध्यक्षीय शासन पद्धती होय. दुसरा मुद्दा बघा, अध्यक्षीय शासन पद्धतीत कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवर अवलंबून नसतात, तरीही त्यांच्यात परस्परांवर नियंत्रण असते. तिसरा आहे, राष्ट्राध्यक्ष कार्यकारी प्रमुख असतात व त्यांच्या हाती कायद्याच्या अंमलबजावणीसह अन्य अनेक अधिकार असतात. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न पाचवा आहे, विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते याबाबत तुमचे मत लिहा.
आणि याचं उत्तर, संसदीय व अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वाची असते. तर ते का असते याचं उत्तर बघा. पॉईंट पहिला, सार्वजनिक हिताच्या प्रश्नांवर संसदेत चर्चा होताना या चर्चेत विरोधी पक्षाचे सभासदही भाग घेतात. दुसरा मुद्दा, योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातल्या त्रुटी दाखवून देणे, प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकतात. विरोधी पक्षांच्या दबावामुळे मंत्रिमंडळ मनमानी कारभार करू शकत नाही. आणि चौथा आहे, विरोधी पक्षांमुळे अधिक निर्दोष कायदे करणे शक्य होते, म्हणून शासन पद्धतीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वपूर्ण असते. तर हे आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाबरोबर आपला या पाठाचा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, bye bye.